ब्रेकनंतर महाराष्ट्र देशामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोल्हापूरहून एक महत्त्वाची अपडेट हाती येते. कोल्हापूरमध्ये जे टोल विरोधी आंदोलन सुरू आहे हा संपूर्ण वाद आता सुटण्याची चिन्ह दिसत आहेत, कारण IRB ला जे पैसे द्यायचे आहेत, जे टोलच्या माध्यमातून उभे केले जाणार आहेत, तेच पैसे कोल्हापूर महानगरपालिका देईल असं म्हटलंय हसन मुश्रीफ यांनी आणि यानंतर हा वाद सुटण्याची चिन्ह सध्या दिसत आहेत. जनभावना लक्षात घेऊन महानगरपालिका पैसे देईल असं महानगरपालिकेतर्फे हसन मुश्रीफ यांनी सांगितलेलं आहे. टोल विरोधी कृती समितीचे कार्यकर्ते त्यानंतर उपोषण सोडतील अशीही माहिती मिळते. कोल्हापूरमध्ये गेल्या काही दिवसांपासून टोल विरोधी कृती समितीचे कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. आंदोलन चिघळत चाललेलं आहे. जवळपास 4 कार्यकर्त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. एकाच शहरामध्ये 7 ठिकाणी टोल नाके लावण्यात आलेले आहेत. शहरांतर्गत वाहतुकीवर हा टोल बसवला जातोय. या टोलला सुरुवातीपासूनच कोल्हापूरकरांचा विरोध आहे. मात्र IRBने हे रस्ते बांधलेले आहेत, त्यामुळे IRBचे पैसे कोण देणार हा वाद महत्वाचा उभा राहिला होता. आता हे सगळे पैसे महानगरपालिका देईल असं हसन मुश्रीफ यांनी सांगितले. जर असं झालं तर कदाचित कोल्हापूरमधल्या बऱ्याच महिन्यांपासून गाजत असलेल्या वादावर तोडगा निघू शकतो.
तर या दृष्टीनं मुश्रीफ साहेब मी भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे, खासदार साहेब या ठिकाणी आहेत, सर्वच मंडळी आम्ही आहोत. आणि म्हणून नम्रपणे आम्ही विनंती करू इच्छित आहे. कोल्हापूरमध्ये मी मगाशी देखील तिथं भाषणामध्ये सांगितलं की राज्य शासन स्थगिती देत नसेल तर कायदा आणि सुव्यवस्था ही या शहरातली बिघडू नये ही जबाबदारी मंत्री म्हणून कोल्हापुरातली आमची या ठिकाणी असणार. या शहरातलं वातावरण बिघडत असेल तर त्या ठिकाणी त्या कंपनीला हे टोल थांबवायला भाग पाडू इथपर्यंत आम्ही या ठिकाणी इंडी साहेब या ठिकाणी तयारी या ठिकाणी केली. आणि म्हणून आमची दोघांनाही आमच्या दोघांच्या वतीनं आपल्याला विनंती आहे की यामध्ये मार्ग काढण्याची संपूर्णपणे जबाबदारी आता महापालिकेने या ठिकाणी स्वीकारलेली आहे आणि आपण त्या दृष्टीनं आम्ही एक सकारात्मक पाऊल या ठिकाणी पुढे टाकण्याचा प्रयत्न करतोय. आपलंही सहकार्य या ठिकाणी मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.
हे पहा, मध्ये आता कुणी बोलू नका आणि तुम्हाला
गृहराज्यमंत्री सतेज पाटील, हसन मुश्रीफ आणि कोल्हापूरच्या महापौर यांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये या मुद्द्यावर चर्चा झाली आणि अखेर महानगरपालिका जनभावना लक्षात घेऊन IRBचे पैसे देईल असा तोडगा काढण्यात आलेला आहे. असं झालं तर कोल्हापूरमधलं हे आंदोलन मागे घेतलं जाईल. टोल विरोधी कृती समितीचं गेल्या अनेक महिन्यांपासून कोल्हापूरकरांच्या भावना या विषयावर अत्यंत तीव्र असलेल्या पाहायला मिळाल्यात.
आता कोल्हापूरच्या
आपले प्रतिनिधी रणजित माजगावकर सध्या आपल्यासोबत आहेत. रणजित, बैठक सुरू आहे, काय नेमका निर्णय घोषित करण्यात आलाय?
या ठिकाणी.
कविता, गेली 6 दिवस कोल्हापुरामध्ये जे आमरण उपोषण चालू आहे याची दखल घेत कोल्हापूरचे आमदार सतेज पाटील, गृहराज्यमंत्री सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांनी कोल्हापूर महानगरपालिकेचे सर्व आघाडीचे नगरसेवक आहेत यांना घेऊन एक आता सर्किट हाऊसमध्ये बैठक केली. या बैठकीमध्ये टोल संदर्भात महत्वाची चर्चा झालेली आहे. या चर्चेमध्ये IRB ने जे कोल्हापूरसाठी पैसे खर्च केलेले आहेत हे सर्व पैसे जनतेचा रोष समोर ठेवून किंवा जनतेची जी भावना आहे ही ध्यानात ठेवून सर्व पैसे हे महानगरपालिका भागवेल. मग त्याच्या बदल्यात एखादा भूखंड त्यांना द्यावा लागला तरी चालेल किंवा इतर जे पैसे राहतात, शिल्लक राहतात ते पैसे मग विकासाचे जे पैसे वापरले जातात या सर्व पैशांचं नियोजन करून महापालिका IRB ला देईल, अशा पद्धतीचा एक ठराव आताच्या नगरसेवकांच्या बैठकीत करण्यात आलेला आहे. काही दिवसांमध्ये महानगरपालिकेची जी सर्वसाधारण सभा आहे या सभेमध्ये हा अधिकृत ठराव करण्यात येणार आहे. आज दुपारी ज्येष्ठ नेते ND Patil देखील या उपोषणामध्ये उतरल्यानं तातडीनं निर्णय घेण्याची वेळ या दोन्ही मंत्र्यांवर आलेली आहे आणि आता त्या पद्धतीनं सर्किट हाऊसला ही बैठक झाल्यानंतर सर्व नगरसेवक, स्वतः सतेज पाटील, हसन मुश्रीफ हे सर्व आता महानगरपालिके शेजारी जे उपोषण चालू आहे या स्थळी आलेले आहेत आणि ND Patil आणि इतर 12 जे आंदोलक आहेत यांना उपोषण मागे घेण्यासंदर्भात विनंती करतात. पण जरी सर्व पैसे महानगरपालिका देणार असली तरीही अजून या आंदोलकांनी ही भूमिका अजून आपली बदललेली नाही. त्यांचं एकच म्हणणं आहे की जोपर्यंत टोल या शहरातून हद्दपार होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार.
नाही, पण टोल विरोधी कृती समितीचं म्हणणं काय आहे?
सध्या या पेंडॉलमध्ये तुम्ही
आता हा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय अंमलात आला तर टोल विरोधी कृती समिती आंदोलन मागे घेणार आहे?
कविता, आत्ताच्या बैठकीमध्ये सुरुवातीला एक सूर आला की येत्या 15 दिवसामध्ये कोल्हापुरामध्ये जे रस्ते तयार करण्यात आलेले आहेत याची मूळ कॉस्ट किती आहे ही प्रथम काढावी आणि मग आता 500 कोटीवर जी गेलेली आहे ती खरंच ती 70 कोटी आहे, 120 कोटी आहे की 220 कोटी आहे, यातलं खरं काय आहे हे आपण काढूया आणि जे पैसे होतात ते IRB ला देऊया, अशा पद्धतीची भाषा काही नगरसेवकांनी या लोकप्रतिनिधींनी केली होती. टोल विरोधी कृती समितीचं म्हणणं असं आहे की खरी जी जनतेची दिशाभूल झालेली आहे, जो पैसा खर्च झालेला आहे हा वाचावा आणि कोल्हापूर शहरासाठी नव्हे, 09 ही जी वाहनं आहेत कोल्हापूरकरांची याच्यासाठी टोल माफ नाही तर सरसकट सगळ्यांसाठी टोल माफ करावा.
सरसकट कोल्हापूरमध्ये येणाऱ्या सगळ्या वाहनांवर जो टोल आकारला जातोय तो संपूर्ण टोल बंद व्हावा, सातही टोल नाके बंद व्हावेत अशी कोल्हापूरकरांची मागणी आहे. त्यावरच तोडगा आता निघताना दिसतोय आणि हा तोडगा निघाला तर कदाचित हे आंदोलन मागेही घेतलं जाईल. रणजित, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. आणि शहराचा विकास करण्यासाठी पालिकेच्या उत्पन्नाचे स्रोत वाढवले पाहिजेत असं मत भाजप